आणि खरोखर आम्हाला सर्वांना खूप आनंद या ठिकाणी वाटतो आहे. आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, वाळवंटाचा किनारा पावलांनी धन्य झाला, पावलांनी धन्य झाला. या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी आणि स्वागत टाळी या ठिकाणी सादर करण्यासाठी मी ऋतुजा वायकर या विद्यार्थिनीला पुढे बोलवतो. तिने येऊन स्वागत.
1 2 3 स्टार्ट. टाळी टाळी टाळी, टाळी टाळी टाळी, टाळी टाळी टाळी. धन्यवाद.
विद्यार्थ्यांच्या तर्फे या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. आता आपल्याला सध्याला निसर्ग वाचवणं फार गरजेचं आहे आणि निसर्गामध्ये अर्थातच आता उन्हाळाही आहे, फुलांची कमतरता आहे, त्यामुळे निसर्गही त्या ठिकाणी वाचावा. फुलं पानं सारखं तोडून आपण बराचसा निसर्गाचा आपण निसर्गाचाही या ठिकाणी वाचवण्याचं काम केलेलं आहे आणि प्रमुख पाहुण्यांचं स्वागतही या ठिकाणी केलेलं आहे. यानंतर आपल्याला कार्यक्रमाची सुरुवात ही प्रार्थनेने करायची आहे. मी श्री दीपकजी पाटणी सर यांना विनंती करतो की आपण पुढे यावं आणि सर्वांकडून प्रार्थना करून घ्यावी.
प्रार्थना घेऊयात आपण. पाठीच्या कणात हात ठेवा, दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये. आजच्या आपल्या बालसंस्कार शिबिरामध्ये या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्यासमोर जे मान्यवर उपस्थित आहेत तर त्यांचं स्वागत झालेलं आहे. सरांनी आताच खूप छान पद्धतीने केलं. आता प्रार्थनेनं परमेश्वराची आराधना करून आपण सुरुवात करूया. डोळे बंद, डोळे बंद, चेहरा प्रसन्न, मन शांत आणि प्रार्थना पूर्ण मनापासून, अगदी हृदयाच्या तळापासून, अंतःकरणापासून ही प्रार्थना परमेश्वर चरणी जे काही आपण मागणार आहोत ते त्याच्यापर्यंत पोहोचवायची. तीन ओंकार माझ्यासोबत म्हणायचे आणि नंतरची प्रार्थना माझ्या पाठीमागे म्हणायची. गोड आवाजात, मोठ्या आवाजात, एक एक ओळ माझ्या पाठीमागे. एक श्वास घ्या पूर्ण, एकदा हळूवारपणे सोडा आणि आता पुन्हा एकदा पूर्ण श्वास. पूर्ण श्वास. प्रार्थना एक एक ओळ माझ्या म्हणा, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. ॐ सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शांती शांती शांती. सावकाश करून तुम्ही आता दर्शन करा. आपले डोळे, कपाळ, मान, चेहरा, भुवया संपूर्ण भागाने ऊर्जा द्या. टाळ्या वाजवून एकदा स्वागत करा. खूप छान. तर बालसंस्कार शिबिर आजचा नववा दिवस आणि या शिबिरात आज प्रमुख पाहुणे आपल्यासमोर उपस्थित आहेत आर्मी मॅन आणि पोलीसमध्ये सध्या कार्यरत असलेले माननीय श्री सुभाषजी नाईक सर आणि निसर्गोपचार योग तज्ज्ञ डॉक्टर श्री भागवतजी योगी सर यांचं पुन्हा एकदा संस्थेतर्फे मनपूर्वक स्वागत. जोरदार टाळ्यांच्या गजरात. या संस्थेचे प्रमुख सर्वेसर्वा हरिभक्त परायण संगीत विशारद श्री प्रभाकरजी चन्ने महाराज यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि या ठिकाणी आता जे संचालन करतायत सूत्रसंचालक असे श्री आपले प्रकाशजी शिरूरकर सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. पुढील सूत्र सरांकडे.
पुढे स्वागत गीत आपले विद्यार्थी या ठिकाणी सादर करतायत. तेजस्विनी जाधव, श्रेयस साळुंके, विवेक ठोंबरे हे या ठिकाणी आपल्यासमोर सुंदर अशा प्रकारे स्वागत गीत सादर करत आहेत.
दो घर को गुलशन सा सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।
घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।
मेरे घर राम आए हैं, मेरे घर राम आए हैं, मेरे घर राम आए हैं, मेरे घर राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। मेरे घर राम आए हैं, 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 मेरे घर राम आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे घर राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं।
दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। सजाओ घर को गुलशन सा, मेरे घर राम आए.
पखारो इनके चरणों को, बहाकर प्रेम की गंगा. पखारो इनके चरणों को, बहाकर प्रेम की गंगा. पखारो इनके चरणों को, बहाकर प्रेम की गंगा, बहाकर प्रेम की गंगा. बिछा दो अपनी पलकों को, बिछा दो अपनी पलकों को, मेरे घर राम आए. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए. मेरी चौखट पे चलते आज चारों धाम आए. बजाओ ढोल स्वागत है, मेरे घर राम आए, मेरे घर राम आए, मेरे घर राम आए.